नमस्कार प्रेक्षको, C-News Pune वृत्तदर्शनमध्ये आज आपण माहिती घेणार आहोत पुणे फेस्टिवलची. पुणे फेस्टिवल हे नेमकं काय आहे हे आपल्याला यातून निश्चितच दिसून येईल. गणेशोत्सव म्हटला की पुणे फेस्टिवल आलाच. पुणे वृत्तदर्शन गेले 25 वर्षाहून अधिक काळ पुणे फेस्टिवलचं कव्हरेज आपल्या प्रेक्षकांना सादर करत आहे. सुरेश कलमाडी यांनी स्थापन केलेला हा पुणे फेस्टिवल यावर्षी 37व्या वर्षात पदार्पण करत आहे. त्याची धुरा आता ॲडव्होकेट अभय छाजेड आणि कृष्णकुमार गोयल यांच्याकडे आहे. डॉक्टर सतीश देसाई हे समन्वयक म्हणून तिथे काम पाहतात आणि तो यावर्षी अतिशय रंगतदार पद्धतीनं होणार आहे अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. जाणून घेऊयात पुणे फेस्टिवल.
37वा पुणे फेस्टिवल 29 सप्टेंबरला याचं उद्घाटन होणार आहे. या प्रसंगी उपस्थित आमचे chief coordinator advocate Abhay Chhajed, coordinator culture doctor Satish Desai, आमच्या रमेशजी बागवे माजी गृहराज्यमंत्री आणि इनामदार साहेब. मला सांगायचा आनंद वाटतोय की नुकते आता उपराष्ट्रपतीचे उमेदवार घोषित झालेले डॉक्टर CP Radhakrishnan जे आपले राज्यपाल आहेत, त्यांच्या शुभ हस्ते हा 37वा पुणे फेस्टिवलचा उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि या प्रसंगी केंद्रीय मंत्री देवीसिंग गजेंद्र सिंगजी शेखावत, केंद्रीय पर्यटन मंत्री यांच्या हे या ठिकाणी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.
शेखावत,
त्याचबरोबर आपल्या सर्वांचे आवडते मुरलीधरजी मोहोळ नागरी उड्डयन मंत्री आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, अन्न आणि नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ याही उपस्थित राहणार आहे. आणि याचबरोबर खासदार सुप्रियाताई सुळे, सुनेत्राजी पवार, मेधाताई कुलकर्णी आणि महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ, त्याच महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे शमा पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा सर्व कार्यक्रम होणार आहे. आणि शंभूराज देसाई यांनीसुद्धा मान्य केलेलं आहे, ते या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत. अशा पद्धतीने दिमागदार पद्धतीने 29 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि उद्घाटनानिमित्त खूप रंगारंग कार्यक्रम आहेत. दुसऱ्या दिवशी ऑल इंडिया मुशायरा आहे, जे PA Inamdar यांच्यातर्फे होतो. यावर्षी आबिदा इनामदार त्या करणार आहे. 30 ते 31 तारखेला आवारा हूँ राज कपूर यांची 100वी जन्मशताब्दी असल्यामुळे आवारा हूँ हा अशोक हंडे यांचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आणि 1 तारखेला डिवाइन कॉन्फ्लुअन्स हे जपानी नृत्यकर आहे, त्या आपल्या मनीषा साठे त्यांच्या जी टीम आहे ती सादर करणार आहे. अशा पद्धतीने गणेश कला क्रीडाचे कार्यक्रम आहेत. आणि त्यानंतर बालगंधर्वला जवळजवळ 23 कार्यक्रम आहेत.